आई एकविरा माते की
हे बघा भेल दादाने बनवलं. आपल्यासोबत सबस्क्रायबर मिळाले. मित्रांनो, इथे भेल बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे.
मित्रांनो, साखर गावात सासवण्याच्या महिला मंडळ ग्रुप नाचण्यासाठी आलेला आहे. साखर गावात एकविरेच्या देवलात त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग बघा, एकविरा किती छान दिसते. आजचा नववा दिवस आहे.
ग आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरा, पालखीला नाचिन गुलाल उरवून सैताचे महिन्या.
आई एकविरा माते की।
मित्रांनो, या बायका मंडळी आहेत, या सासवण्या गावावरून आलेल्या आहेत. आता सुरुवात करणार आहेत.
Jay burande.
मित्रांनो, इथे भेल बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. कमलाकर पाटील, सुनील पाटील आणि सुभाष गण आणि विष्णू विष्णू मेस्त्री हे चांगलं काम करत असतात आणि दत्तात्रय गण हे भेल बनवण्याचं काम करतात महिला मंडळांना. हे बघा, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. हो, आता नाश्ता चालू आहे. हे पहा, तुम्हाला दाखवतो. हो, ही बघा भेल दादानी बनवलेली आहे. मी आता खाऊन घेतो. त्यांना जरा येऊ दे. सबस्क्रायबर मिळाले आपल्याला. हे बघा, नाव सांग, नाव सांग. लाजू अरे नाव सांग, लाजाचं नाही.
माझं नाव कायन कुलपकर.
हा, कसा वाटला डान्स तुम्हाला लेडीज मंडळीचा?
मस्त मस्त.
आवडला?
हो, मस्त.
खूप छान झाला डान्स मित्रांनो. मी वाजवायला होतो. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि खरोखरच जर व्हिडिओ आवडले असेल तर कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. जय एकविरा.